नमस्कार, मी पवन बिरुटे. आज आपण आलो आहोत मुक्ताई दिंडीच्या दर्शनाला. मुक्ताई दिंडी हे केवळ सोहळ्याचं नाव नाही, तर ती भक्तीची सजीव मूर्ती आहे. ही दिंडी म्हणजे माऊलीच्या मायेचा प्रवास, जिथे फक्त टाळ मृदुंगाच्या नादात विठू माऊलीच्या ओघात आणि मुक्ताईच्या आशीर्वादात हरवून जाते. ही दिंडी आपल्याला निस्वार्थ प्रेम, सेवा आणि समर्पण याचा अर्थ शिकवते. संत मुक्ताईच्या चरणाशी जुळलेली ही पदयात्रा म्हणजे आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग आणि आपुलकीच्या नात्याचं जिवंत दर्शन. ही दिंडी खानदेश जळगावमधून पंढरपूरकडे विठू माऊलीच्या दर्शनाला निघाली आहे आणि आज ती आहे मुक्कामी अंमळनेर लखमापूर या गावी. मृदंगाच्या ठोक्यावर चालती पावलं, वारकऱ्यांची आरती अभंगाची सावली. ॲम्ब्युलन्स चालते मागं मागं, जणू विठ्ठलाची कृपा रक्षणासाठी चालते सदा जाग. ही केवळ गाडी नाही, ही आहे एक श्रद्धेची पालखी, जी वाहते सेवा, समर्पण आणि प्रेमाची साक्षी. आजही वारीत विज्ञान आणि भक्ती हातात हात घालून चालते. मुक्ताईची दिंडी हे आपल्याला सांगते.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. आम्ही जे सुखी राहिले.
बोला आदिशक्ती मुक्ताबाई की.
आम्ही गेले सुखी, आम्ही गेले सुखी.
आम्ही गेले सुखी, आम्ही गेले सुखी.
माना विठ्ठल विठ्ठल मोगे, माना विठ्ठल विठ्ठल मोगे, तुझे
माझा नंबर घेता.
रामकृष्ण हरी.
हो, 6 वाजता टाकतो, 6 वाजता.
एक भजन म्हण म्हणा
म्हणता का?
एक भजन म्हणा आहे ना.
मोबाईलवर पाहतात का तुम्ही?
श्रीराम मंदिर संस्थान जळगाव श्री संत मुक्ताबाई राम पालखी सोहळा हा 154 वर्षापासून अविरत सुरू आहे. आदरणीय श्रीमान मंगेशजी महाराज या पालखीचे नेतृत्व करतात. तर ही पालखी जळगावमधून पायी प्रवास करत करत निघत 1110 किलोमीटरचा पायी प्रवास करून त्यांनी जळगावहून पंढरपूरपर्यंत, पंढरपूरहून पुन्हा जळगावपर्यंत पायी पायी हा प्रवास असतो.
पायी दिंडी परत
इतर कोणत्याही पालख्या या पालखी सोहळ्याची बरोबरी कोणीही केलेली नाही आहे.
वापस येताना पायी येत नाही कोणी.
सगळ्यात सगळ्यात महाराष्ट्रातली सगळ्यात जुनी पालखी म्हणून मुक्ताबाई राम पालखी ही ओळखली जाते. तर ही पालखी सगळ्यात शेवटी सगळ्या पालख्या पोहोचून गेल्यानंतर शेवटी जळगावला पोहोचणारी पालखी ही मुक्ताबाई राम पालखी आहे. हे या पालखी सोहळ्याचं सगळ्यात प्रमुख वैशिष्ट्य आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
बोलायचं अजून कोणाला बोलताय का?
संत मुक्ताबाई जळगाव पडपणार 153 वर्ष झाले आणि 2 महिन्याची प्रवास वर्ष, 2 महिन्याची प्रवास आमची, जाताना पायी येताना पायी आणि बऱ्याच ठिकाणी थांबत थांबत एवढं दोन शब्द बोलतात.
ओके.
नमस्कार.
चालेल, ओके.
मी बापू शामराव मराठे आहे आणि मी रिटायर एम्प्लॉई असून मला पंढरपूरला जाण्याची इच्छा होती पायीवारीमध्ये. तर आता जे श्री संत मुक्ताबाई राम पालखीमध्ये मी सहभागी झालो आहे जळगाववरून. तर जळगाववरून येतानाचा अनुभव आतापर्यंत मी सांगतो आपणास. खूप चांगल्या प्रकारची दिंडीमध्ये सोय असते, शिस्त असते आणि प्रत्येक खेड्यागावामध्ये जिथे जिथे आम्हाला मुक्काम करण्याची वेळ आली त्या गावातील लोकांनी चांगल्या प्रकारे आमचा सत्कार केला आणि आम्ही त्या म्हणजे त्यांचा ज्यांनी जो सत्कार केला त्यांना शब्दामध्ये वर्णन करणंही म्हणजे अवघड आहे, एवढे शब्दही कमी पडतील या प्रकारचा त्यांनी आमचा सत्कार केला.
किती वर्षापासून येत आहे दिंडीमध्ये तुम्ही?
आणि माझं हे पहिलंच वर्ष आहे दिंडीमध्ये येण्याचं आणि माऊलीच्या कृपेने मी आतापर्यंत व्यवस्थित चालत आलो आहे आणि पंढरपूरपर्यंत जाई माझी तब्येत चांगली राहिली पाहिजे आणि सर्व वारकऱ्यांची तब्येत चांगली राहिली पाहिजे अशी मी पांडुरंगाला इथून विनंती करतो.
छान. नक्कीच नक्कीच.
तसंच आपले जेवढे संत आहेत त्या संतांच्या चरणी पण माझा नमस्कार.
चालतं.
मी भडगाव तालुक्यामध्ये राहतो. माझं नाव आहे विठ्ठल पवार. मी दरवर्षी मुक्ताईच्या वारीला जातो. जळगाववरून आमची वारी निघते वड सावित्री पौर्णिमेच्या दिवशी. तिथून आम्ही दरवर्षी वारी करत करत आम्हाला काहीच त्रास होताना आम्ही मुक्ताईच्या वारीला जातो. तर आमची मुक्ताईची वारी सुखरूप आम्हाला पंढरपूरला व्यवस्थित पोच करते. याच्याबद्दल आमचे रामकृष्ण हरी बोलतो.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
संजय रामदास चौधरी. अनुभव चांगला आहे आणि वारकरी दरवर्षी जातो. पाचवं वर्ष आहे आता आपलं जळगावहून निघते. जळगाव खानदेश.
चालतं.
खानदेश जळगावहून निघते.
बोला बोला, तुम्ही बी नाव वगैरे सांगा.
विजय वासुदेव महाजन.
किती वर्षापासून येता, अनुभव काय तुमचा सांगा.
अनुभव चांगलाच आहे.
सर्व.
जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
मुक्ताईची पहिली वारी या जीवनामध्ये. सुनील शंकर चौधरी, राहणार मुक्काम पोस्ट पाथरी, तालुका जिल्हा जळगाव. पहिली वेळा जातोय. याच्या आधी दारूमध्ये लंडन राहायचा, पण ज्या दिवसापासून निघलो आहे 11 तारखेपासून तर आजपर्यंत दारूची आठवण नाही आणि दारूचं दुकान दिसायला तरी वॉमिट व्हायला करते. एवढा आनंद मला मिळाले एवढ्या दिवसात.
जय मुक्ताई.
जय मुक्ताई.
जय मुक्ता, जय मुक्ता.
जळगाव येथील श्रीराम मुक्ती पालखी सोहळा काल अंमळनेर येथे मुक्कामाला होते आणि आज लखमापूर येथे दुपारचा फराळ करून आता श्री क्षेत्र पंढरपूर क्षेत्र पायी दिंडी सोहळा मार्गस्थ झालेले आहे. ही दिंडी फार जुनी आहे. 150 वर्षाची परंपरा या दिंडीला आहे. या दिंडीचे चालक मठाधिपती आदरणीय श्री हरिभक्तपरायण मंगेश महाराज हे दरवर्षी दिंडीबरोबर चालतात.
श्रीराम महाराज पण चालतात. अशी दिंडी भव्य आणि दिव्य अशी दिंडी दरवर्षी दोन्ही गावातील मंडळी, गावकरी मंडळी सगळे याच्यावरती त्यांचं आदर सत्कार करून, संतपूजन करून, भोजन फराळाचा त्यांना लाभ देतात आणि त्यांची सेवा करतात दरवर्षी.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम मुक्ताबाई की जय. श्री क्षेत्र आषाढीसाठी पंढरपूरला सगळ्या वारकऱ्यांचे वेध लागतं की पंढरपूरला जाण्यासाठी. खानदेशातील थोर संत वारकरी संप्रदायाचे श्री सद्गुरू आप्पा महाराज यांना शके 1794मध्ये वैशाख वद्य दशमीच्या दिवशी मुक्ताबाईंनी दृष्टांत दिला आणि त्या दृष्टांत आज्ञेनुसार मुक्ताबाईंची पालखी श्री सद्गुरू आप्पा महाराजांनी शके 1794 म्हणजे 1872 साली जळगावपासून प्रारंभ केले. जळगावपासून पंढरपूरपर्यंत 26 दिवसांचा प्रवास, 5 दिवस पंढरपूरला मुक्काम, परत परतीचा 26 दिवस प्रवास, असा 54 दिवसाचा 1100 किलोमीटर 4 जिल्ह्यातून 12 तालुक्याने 120 गावांचा प्रवास करत पंढरपूर पालखी सोहळा हा होत असतो. या पालखी सोहळ्यामध्ये जळगाव, धुळे, बुलढाणा, नाशिक, नगर, संभाजीनगर, सोलापूर या जिल्ह्यातले असंख्य भाविक वारकरी सहभागी होत असतात. त्यानंतर महाराष्ट्र शासनातर्फे वारकऱ्यांच्या सेवेसाठी आरोग्य पथक पालखी सोहळ्यासाठी असतात. डॉक्टर, कंपाऊंडर आणि सगळ्या आरोग्य वैद्यकीय सेवा त्यासोबत असते. आणि स्त्रिया, पुरुष, लहान, गरीब, श्रीमंत सर्व स्तरातले लोक वारकरी मंडळी या पालखी सोहळ्यात हजर असतात. आणि जळगाव ते पंढरपूर, पंढरपूर ते जळगाव या 54 दिवसांच्या प्रवासामध्ये प्रत्येक गावाचे 5-5 पिढ्यांचे यजमानांचे संबंध या संस्थांशी जोडले गेले आहे. आणि हा आनंद सोहळा दिवसेंदिवस वाढत आहे, वृद्धिंगत होत आहे. सगळ्या आनंदाने हा कार्यक्रम संपन्न होत आहे. सर्वांचं सहकार्य यासाठी लाभत आहे. आणि प्रत्येक गावात गावकरी, भजनी मंडळी उत्स्फूर्तपणे या पालखी सोहळ्याचं स्वागत करत असतात. आपणही सगळ्यांनी श्री क्षेत्र पंढरपूर एकदा तरी आपल्या गावात दिंडीला किंवा आपल्या पालखी सोहळ्यामध्ये येण्याचा प्रयत्न करावा. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
त्यांचं पाचवी गादी आहे ना सांगा.
नागेबाबा संस्थान या यूट्यूब चॅनलने हे प्रसारित करत त्यांचे पण आभार, त्यांना पण मुक्ताबाईंचा आशीर्वाद.
पानकापड सांगतो मी तुम्हाला. पानकापड जरी माहिती त्याच्याबद्दल काही सांगावं लागतं.
पानका मोठे वाटले ना.
श्री बाबा मंगेश महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आमचे मूळ पुरुष सद्गुरू आप्पा महाराज यांनी ही परंपरा सुरू केली असली तरी त्यानंतरचे आप्पा महाराजांच्या नंतर वासुदेव महाराज, त्यानंतर केशव महाराज, त्यानंतर जे बाळकृष्ण महाराज यांनी ही परंपरा आतापर्यंत सांभाळली. त्यानंतर बाळकृष्ण महाराजांच्या नंतर आत्ताचे गादीपती मंगेश महाराज हे पाचवे गादीपती म्हणून समर्थपणे ही परंपरा पुढे चालवत आहे. त्याबद्दल धन्यवाद.
तसेच यावर्षी श्री संत मुक्ताबाई पालखी श्रीराम पालखी सोहळ्यास वैकुंठवासी हरिभक्तपरायण कन्हैयालालजी मुंदडा भक्तराज यांच्या स्मरणार्थ आदरणीय श्री रामेश्वरजी मुंदडा यांच्यातर्फे सर्व वारकरी भक्तांना घोंगठ्याचं
वाटप करण्यात आलं.
वाटप करण्यात आलेलं आहे.
हा हा, सगळं टाकून देतो मी, ग्रुपवर टाकून देतो तुमच्या.
प्रत्येकाला आपल्या आपल्या जोड ठेवायच्या. पाणी पाऊस आला म्हणजे आपल्या आपल्या लगेच ओल काढायच्या घोंगड्या.
अंमळनेर म्हणून गाव आहे औरंगाबाद जिल्ह्यातलं शेवटचं.
रामकृष्ण हरी. बोला दिंडीबद्दल.
एकदम व्यवस्थित. जळगाव जिल्हा, खानदेश.